नमस्कार, मी Vijaya Waman. तारीख होती वीस जून दोन हजार बावीस. विधान परिषदेच्या दहा जागांचा निकाल हाती आला होता. शिवसेना फुटीपूर्वी सचिन अहिर आणि आमशा पाडवी, तर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फुटीपूर्वी एकनाथ खडसे आणि रामराजे नाईक निंबाळकर, तर भाजपाकडून उमा खापरे, श्रीकांत भारतीय, राम शिंदे, प्रवीण दरेकर हे उमेदवार विजयी झाले होते. तर दुसरीकडे काँग्रेस उमेदवार भाई जगताप आणि भाजप उमेदवार प्रसाद लाड यांच्या दहाव्या जागेसाठी काटेकी टक्कर मानली जात होती. मात्र तिथे दोघेही उमेदवार विजयी झाले आणि काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले होते. आता हा विषय जरी दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकांचा असला तरी तेव्हाची असणारी महाविकास आघाडी म्हणजेच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसनं मिळवून बनवलेलं सरकार याच विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर पडलं होतं. आताही तेच घडू शकतं का? मात्र यावेळी डाव फडणवीसांनी लावलाय का पवारांनी लावलाय यावरती मात्र आता तर्कवितर्क लावले जातात आणि पवारांनी लावलेला डाव जिंकण्याचे चान्सेस सुद्धा त्यांनी आता तयार केलेत. कसे ते समजून घेऊयात. आता विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होते. इथपर्यंत ठीक वाटणारं गणित बिघडलं ते बारावा उमेदवार मैदानात आल्यानं. आधी कोण कुठून आणि किती आमदारांच्या पाठिंब्यानं मैदानात आहे हे समजून घेऊयात. भाजपकडून पाच उमेदवार मैदानात आहेत. पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे, योगेश टिळेकर. भाजपाकडे आहेत एकशे तीन आमदार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर हे मैदानात आहेत. अजित पवारांकडे आहेत चाळीस आमदार. शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्याकडे कृपाल तुमाने आणि भावना गवळी हे मैदानात आहेत, तर अडतीस आमदार शिंदेकडे आहेत. आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून एकच उमेदवार रिंगणात आहे, जे आहेत मिलिंद नार्वेकर आणि ठाकरेंकडे आमदारांची संख्या आहे पंधरा. शेकापकडून शरद पवार गटाचं समर्थन असलेले जयंत पाटील मैदानात आहे. शरद पवारांचे आमदार धरून बारा आमदार शरद पवारांचे शेकापच्या जयंत पाटील यांच्या पाठीशी आहेत. तर काँग्रेसकडून प्रज्ञा सातव मैदानात आहेत आणि काँग्रेसकडे आमदारांची संख्या आहे सदतीस. तर विधान परिषदेचे उमेदवार आणि आता दोन हजार चोवीस मध्ये झालेले शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि भाजप यांच्याकडे असलेल्या आमदारांच्या संख्या तर हेच सांगते की कोणत्या तरी पक्षाचा एक आमदार पडणार. मग ते शेकापचे जयंत पाटील, ठाकरेंचे मिलिंद नार्वेकर की मग अजित पवारांचे विटेकर किंवा गर्जे, यातीलच एक आमदार पडू शकतो. तो कसा? तर पवारांनी खेळलेल्या चालींमुळे. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्यातील दोनशे चौऱ्याहत्तर आमदार मतदान करतील. पहिल्या फेरीत तेवीस मते मिळाली तो आमदार जिंकणार आहे. दुसऱ्या फेरीत देखील मते मिळाली तरी तो आमदार निवडून येऊ शकतो. त्यामुळे एका विधान परिषदेतील उमेदवाराला जिंकण्यासाठी विधानसभेतील किमान तेवीस आमदारांची मते लागणार आहेत.
भाजपाकडे एकशे तीन, शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्याकडे सदतीस, अजित पवार यांच्या एनसीपीचे चाळीस, काँग्रेसचे सदतीस, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे पंधरा आणि एनसीपी शरद पवार गटाचे दहा आमदार आहेत. प्रहार जनशक्ती, बीबीए, समाजवादी पार्टी आणि एमआयएम कडे प्रत्येकी दोन, तर Jansurajya, R S P, Shekap, N N S, C P M, Swabhimani पक्ष, क्रांतिकारी क्षेत्र पार्टी या पक्षाचे प्रत्येकी एक एक आमदार आहेत. तसेच तेरा अपक्ष आमदार देखील आहेत. या अपक्षांना स्वतःकडे खेचण्यासाठी कोणता पक्ष यशस्वी होतो यावर उमेदवारांचा विजय अवलंबून असणार आहे. तर महाविकास आघाडी यांचं प्लॅनिंग आणि त्यामुळे अजित पवारांचा उमेदवार कसा पाडला जाऊ शकतो ते सुद्धा समजून घेऊयात. तर तो असं की काँग्रेसनं प्रज्ञा सातवांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडे सदतीस आमदार आहेत, म्हणजेच प्रज्ञा सातव आरामात निवडून जाणार. ठाकरेंच्या शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली आहे, पण ठाकरेंकडे स्वतःचे पंधरा आणि अपक्ष शंकरराव गडाख असे एकूण सोळा आमदार आहेत. म्हणजेच नार्वेकरांना निवडून आणण्यासाठी आणखी सात मतांची गरज आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय. पवारांच्या राष्ट्रवादीकडे सध्या बारा आमदार आहेत, म्हणजेच जयंत पाटलांना तेरा मतांची गरज आहे. आता काँग्रेसच्या प्रज्ञा सातवांना विजयाच्या तेवीस मतांचा कोटा दिल्यावर चौदा मतं काँग्रेसची शिल्लक राहतात. ही चौदा मतं आणि इतर सहा, ज्यात माकप एक, एम I am दोन आमदार, समाजवादी पार्टीचे दोन आणि शेकापचा एक आमदार आहे. चौदा आणि सहा अशी बेरीज केल्यास वीस आमदार होतात, म्हणजेच आणखी तीन मतांची गरज आहे. त्यातही काँग्रेस प्रज्ञा सातवांना फक्त तेवीस इतकीच मतं देणार नाही, दोन तीन मतं काँग्रेस स्वतःच्या उमेदवाराला अधिकच देईल. तसं केल्यास आणखी मतांची गरज ठाकरे आणि जयंत पाटलांना लागणार आहे. क्रॉस वोटिंग झाल्यास पुन्हा एकदा मोठा उलटफेर पाहायला मिळू शकतो. ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंचे मिलिंद नार्वेकर हे मैदानात आहे. नार्वेकरांनी मुख्यमंत्री शिंदेसह सर्व पक्षीय नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, त्याचीच झलक विधानभवनाच्या परिसरातही दिसली होती. नार्वेकर भाजपच्या दरेकरांशी एका कोपऱ्यात बोलताना दिसले, तर आशिष शेलार आणि नार्वेकरही चर्चा करताना दिसले. यातून सांगायचा उद्देश एकच की मिलिंद नार्वेकर यांचं भाजप आणि शिंदे गट दोघांशीही जुळत आहे. यात एकाकी पडतात ते अजित पवार. अजित पवारांच्याही राष्ट्रवादीने दोन उमेदवार दिलेत. दादांकडे चाळीस आणि इतर तीन असे एकूण त्रेचाळीस आमदार आहेत. म्हणजेच दुसरा उमेदवार निवडून येण्यासाठी तीन मतांची गरज आहे. बच्चू कडूंच्या प्रहारचे दोन आमदार आहेत, त्यांनी शिंदेच्या उमेदवारांनाच मतदान करण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. आता इथे पवारांनी असं वातावरण तयार केलंय की ज्यात अजित पवारांकडे असलेले चाळीस आमदार हे सुद्धा त्यांच्याच उमेदवाराला म्हणजे अजित पवारांच्याच आमदारांना मतदान करतील याची गॅरंटी नाहीये. ते ऐनवेळी पवारांकडूनही दिसू शकतात असं बोललं जातं. फडणवीसांनी दोन हजार बावीस ला खेळलेला डाव पवार पुन्हा रिपीट करतील, मात्र फ्रंट न घेता. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? विधान परिषदेच्या होत असलेल्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार मैदानात असले तरी नेमका बारावा पडणारा उमेदवार कोण? मिलिंद नार्वेकर असो किंवा मग शेकापचे जयंत पाटील असो, दोघांकडेही आमदारांचं संख्याबळ नाहीये. काँग्रेस एकतर शेकाप किंवा मग उद्धव ठाकरे दोघांपैकी कोणताही एकच आमदार निवडून आणू शकतात. मग अशामध्ये शरद पवार यांनी जयंत पाटलांना समर्थन देण्यामागचं कारण काय आहे? अजित पवारांकडे असलेले चाळीस आमदार दोन हजार बावीस साली वीस जून रोजी झालेला घटनाक्रम रिपीट करणार का? अजित पवारांकडील आमदार पवारांच्या बाजूने मतदान करणार का? आणि यामध्ये पुन्हा एकदा अजित पवारांना पूर्णतः पराभूत केलं जाऊ शकतंय का? अजित पवारांचं झालेलं खच्चीकरण आणि आमदारांचा अजित पवारांवरील उठलेला विश्वास या दोन गोष्टींचा ताळमेळ जमवून आणून पवार अजित पवारांकडे गेलेल्या आमदारांना थेटपणे आपल्याच पक्षात यावं यासाठी रसद पुरवतायत का? या अशा अनेक प्रश्न आणि उत्तरांच्या या सगळ्या गोष्टींमध्ये बारा जुलैलाच काय आहे नाही ते स्पष्ट होणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करा. परंतु पवारांनी खेळलेला डाव हा अजित पवारांचाच आमदार पाडण्यासाठी आहे असं सुद्धा आता बोललं जातंय. पण तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा महत्वाचं आहे, त्यामुळे कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.